नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध घोडेगाव म्हैस बाजारामध्ये मुर्रा जातीच्या टॉप क्वालिटीच्या, त्या पण तेरा ते चौदा लिटर दुधाच्या म्हशी जर खरेदी करायच्या असेल तर आमचे शुभम भाऊ वैरागर यांच्याशी नक्की संपर्क साधा. तुम्हाला मित्रांनो क्वालिटीच्या म्हशी खरेदी करून देतील ते. क्वालिटी पाहू शकता तुम्ही या ठिकाणी, ओरिजिनल मुर्रा एक नंबर नसेल मित्रांनो. आणि जर तुम्हाला घ्यायचं असेल तर शुक्रवारचा बाजार असो आणि बाजारच्या दिवशी तुमचं जर जमलं नाही मित्रांनो, तुम्हाला ते गोट्यामधून खरेदी करून देतील. आठ दिवस पण आले तर तुम्हाला मुर्रा जातीच्या म्हशी भेटेल मित्रांनो. या ठिकाणी क्वालिटी तुम्ही पाहू शकता, एकच नंबर आहे. त्यांच्याजवळ जर तुम्हाला आवडली नाही मित्रांनो तर ते दुसरीकडून पण तुम्हाला खरेदी करून देतील. क्वालिटी एक नंबर आहे म्हशींची, टॉप क्वालिटी मित्रांनो. ओरिजिनल मुर्रा एक मित्रांनो, तेरा ते चौदा लिटर दूध देणाऱ्या दुसऱ्या तिसऱ्या जाप्याच्या म्हशी त्या ठिकाणी उपलब्ध आहेत मित्रांनो. जर खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क साधा, कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध घोडेगाव बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला म्हशी एक नंबर भेटेल. बाजार प्रसिद्ध बाजार आहे आणि या बाजारामध्ये कोणत्याही प्रकारची फसवणूक वगैरे होत नाही. शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारच्या दुधाच्या म्हशी खरेदी करून देतात शुभम भाऊ वैरागर यांच्याशी एकदा नक्की संपर्क साधा. पाहू शकता आपण या चॅनल. तर मित्रांनो तुम्ही जर चॅनलच्या माध्यमातून गेले तर तुम्हाला अजून डिस्काउंट देतील त्या म्हशीच्या मागे दोन चार पाच हजार रुपये शंभर टक्का म्हशीच्या मागे होलसेल रेटमध्ये भेटणार आहे तुम्हाला ते पण. तर नक्की संपर्क साधा मित्रांनो आणि खरेदी करा. बाजार हा शुक्रवारचा असतो, तुम्ही मध्ये पण गेले असं नाही की बाजाराच्या दिवशी गेले तुम्हाला बाजाराच्या दिवशीच म्हशी भेटेल. तुम्ही मध्ये पण गेले तरी त्यांच्या गोट्यावर जाऊन तुम्हाला खात्रीशीर म्हशी खरेदी करून देतील ते. पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशींची क्वालिटी पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी, ते म्हणता ना टॉप क्वालिटी, टॉप क्वालिटी जबरदस्त म्हशीत एकदम. तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पाहू शकता आपले जर तुमचे जर कोणची ओळखीचे असतील, कोणी नातेवाईक असतील, कोणी दुसरे असतील, त्यांचा त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा मित्रांनो. त्यांना जर घ्यायचं असेल म्हशी वगैरे तर नक्की कॉन्टॅक्ट करा. पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशींची क्वालिटी मित्रांनो, एकच नंबर म्हशींची क्वालिटी आहे. आणि महाराष्ट्रातील नामवंत बाजार मित्रांनो तो घोडेगाव बाजार म्हणजे तुम्ही बरेच त्यांचे व्हिडिओ वगैरे पाहिले असेल. सनीभाऊ वैरागर यांचा व्यवहार एक नंबर आहे बाजारामध्ये. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला खरेदी करून देतील ते मित्रांनो. त्यांच्याकडे जर तुम्हाला म्हशी नाही आवडल्या मित्रांनो ते दुसऱ्याकडून पण तुम्हाला खरेदी करून देतील. एक नंबर आहे मित्रांनो त्यांचा व्यवहार. त्यांच्याशी नक्की संपर्क साधा. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मोबाईल नंबर दिसतोय, त्यांच्याशी संपर्क साधा आणि म्हशी खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम तुम्हाला समजेल कशा प्रकारच्या म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये त्यांच्या दावणीला. हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो, अतिशय क्वा टॉप क्वालिटीच्या जातीवंत मुरा म्हशीत मित्रांनो हे पाहू शकता आपण या ठिकाणी. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशींची क्वालिटी पहा मित्रांनो, तेरा चौदा लिटर आरामात देतील मित्रांनो दूध क्वालिटीच्या म्हशीत. तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जय जवान जय किसान.